सर, माझा प्रश्न आहे, अर्धस्वर कसे तयार झाले?
लक्षात ठेवायचं की दोन स्वरापासून हे व्यंजन तयार झालेले. इतर व्यंजनामध्ये आणि या चार व्यंजनामध्ये फरक काय आहे? तर इतर व्यंजन तयार होताना घडतं काय, तर एक व्यंजन एक स्वर बरोबर तयार होणार क आहे. म्हणजे व्यंजन तयार होताना एक व्यंजन एक स्वर मिळून तयार होतंय व्यंजन. पण या व्यंजनामध्ये फरक असा आहे, हे व्यंजन तयार होताना दोन स्वर एकत्र येतात आणि एक व्यंजन तयार होतं, म्हणून त्यांचं नाव काय ठेवलं? अर्धस्वर. मग काय करायचं लक्षात घ्या, आपले जे ऱ्हस्व स्वर आहे ते लिहून घ्यायचे. अ, ऱ्हस्व ई, ऱ्हस्व उ, ऋ आणि ऋ हे आहे आपले कोणते स्वर? ऱ्हस्व स्वर. मग एक नंबरचा जो ऱ्हस्व स्वर आहे तो काढून घ्या आणि सर्वांच्या पुढे लिहा. ई अधिक अ, उ अधिक अ, ऋ अधिक अ आणि ऋ अधिक अ. आता काय तयार झालं बघा, ई अधिक अ बरोबर झालं य, उ अधिक अ बरोबर काय व, ऋ अधिक अ बरोबर काय र आणि ऋ अधिक अ बरोबर काय ल. म्हणजे दोन स्वरा मिळून तयार होणार काय व्यंजन आहे, म्हणून त्याचं नाव काय ठेवलं? आले लक्षात?